राष्ट्रप्रगती, राष्ट्र विश्वशांती किंवा जगाला सुखी करणं, पण जगाला सुखी करण्यासाठी प्रथम आपण सुखी झालो पाहिजे, आपलं राष्ट्र सुखी झालं पाहिजे, तरच आपण जगाला सुखी करू शकू. कारण जग सुखी करण्याची जी संकल्पना आहे ती फक्त हिंदुस्थान या एका राष्ट्रातच आहे, इतर कुठल्याही राष्ट्रात नाही. सर्वेस सुखेन संतु सर्वे संतु निरामया ही जी संकल्पना जी उपनिषदामध्ये मांडलेली आहे चार हजार पाच हजार वर्षापूर्वी, सर्व सुखी सर्व भूती संपूर्ण होईजे हे ज्ञानेश्वर महाराज सांगतात ज्ञानेश्वरीतून. आणि आम्ही आमच्या विश्व प्रार्थनेतून सर्व जग सुखी व्हावं अशी प्रार्थना करतो. हे फक्त या राष्ट्रातच होऊ शकतं, जगातील इतर कुठल्याही राष्ट्रामध्ये ही संकल्पना म्हणजे आचरणात सोडा पण निर्माणसुद्धा होत नाही, होऊ शकणार नाही. आणि म्हणून आपलं राष्ट्र प्रगतीपथावर गेल्याशिवाय आपण जगाला सुखी करू शकत नाही. आणि आपण प्रगतीपथावर जावं यासाठी आपण काय केलं पाहिजे, यासाठी जे मी मार्गदर्शन विविध प्रकारे करतो, मग ते अध्यात्माच्या तत्त्वज्ञानातून करतो, व्यावहारिक ज्ञानातून करतो, अशा निन्या प्रकाराने मी ते करत असतो. म्हणून आमची Jeevanvidya फिलॉसॉफी जी आहे ती पूर्ण सेक्युलर आहे, युनिव्हर्सल आहे आणि एटर्नल आहे. It is secular because it has nothing to do with any religion. It is universal because it is useful to every person in the world. And it is eternal because it is based on the universal laws of nature. या गोष्टी जर आपण पाहिल्या तर तुमच्या ध्यानात येईल की Jeevanvidya फिलॉसॉफी ही आगळी आणि वेगळी आहे. Jeevanvidya philosophy is an excellent combination of psychology, parapsychology and metaphysics. आणि म्हणून ही हे तत्त्वज्ञान जे आहे ते परफेक्ट तत्त्वज्ञान आहे. तुम्हाला या तत्त्वज्ञानात सर्व प्रकारची सर्व प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि जगाला सुखी करण्याचं सामर्थ्य या तत्त्वज्ञानामध्ये आहे अशी आमची धारणा आहे. आणि त्याच उद्देशाने आम्ही हे कार्य करीत असतो. हे कार्य आम्ही करीत असताना ज्याप्रमाणे मी हे निरपेक्ष का कार्य करतो त्याप्रमाणे आमचे सगळे शिष्यमंडळी नामधारक तीसुद्धा कसलीही अपेक्षा न करता हे कार्य करतात. तुमच्या घरी येतात, तुमच्या दारात येतात, तुम्हाला पुस्तकं दाखवतात, तुम्हाला इथे येण्याचं आमंत्रण करतात, या ठिकाणी एवढा मोठा प्रबोधन उत्सव तयार करतात, त्यासाठी एवढी कष्ट घेतात. पण हे सर्व करत असताना त्यांना कुठल्याही तऱ्हेची अपेक्षा नसते, हे आपण लक्षात ठेवायचं. केवळ सेवा, जनसेवा आणि सद्गुरुसेवा या भावनेने त्यांचं कार्य चाललेलं असतं. हे मी का सांगितलं की अगोदर ओळख झाल्याशिवाय हे तत्त्वज्ञान ऐकण्यासाठी तुमच्या मनाची जी तयारी व्हायला पाहिजे ती तयारी व्हावी म्हणून मी हे सगळं प्रास्ताविक केलं. विषय घेतलेला आहे तो म्हणजे तुमचे नशीब तुमच्या हातात. ऐकल्यानंतर पुष्कळ लोकांना आश्चर्य वाटेल की आतापर्यंत आपण ऐकत आलो की नशीब जे आहे ते आपल्या हातात नाही. नशिबाचा भाग जो आहे तो कुठेतरी एक लांब कुठेतरी जी आज्ञाशक्ती आहे तिच्या हातात आहे आणि आपण सर्व मंडळी या जगावरची म्हणजे बाहुले आहोत आणि सूत्रधार कोणीतरी असा अज्ञात आहे आकाशाच्या पलीकडे किंवा कुठेतरी, आणि तिथून तो सूत्र हलवतो आणि आपण त्याप्रमाणे हलतो. अशा तऱ्हेची एक समजूत आपल्या सर्व जगातील लोकांची आहे, काही अपवाद सोडले तर. हे मी का सांगतो आहे की हे सगळं चुकीचं आहे हे मला सांगायचं आहे. तुम्ही मला मग नशीब नावाची गोष्ट आहे की नाही आहे, पण त्याचा भाग किती आहे आणि प्रयत्नांचा भाग किती आहे याला महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणून प्रयत्न ज्याला आपण म्हणतो तो प्रयत्न माझ्या दृष्टीने नाईंटी पर्सेंट भाग आहे आणि टेन पर्सेंट जो भाग आहे तो नशिबाचा आहे, म्हणजे दैवाचा ज्याला आपण म्हणतो तो आहे. आपण त्या जीवनामध्ये ज्या घटना घडतात कळत किंवा न कळत, त्यापैकी नव्वद टक्के घटना ज्या असतात त्या आपल्या स्वाधीन असतात आणि दहा टक्के घटना ज्या असतात त्या पराधीन असतात. म्हणून पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कोणाचा, हे टेन पर्सेंटमध्ये आहे, हंड्रेड पर्सेंटमध्ये नाही, हे लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पण आज मात्र लोकांचा असा समज झालेला आहे की सगळं आपलं नशीब किंवा दैव ज्याला आपण म्हणतो हे सगळं हंड्रेड पर्सेंट आपल्या हातात नाही, अशा तऱ्हेची समजूत झालेली आहे.
तेव्हा हा विषय मी जो या ठिकाणी घेतलेला आहे त्याचं मुख्य कारण हेच आहे की हे नशीब नशीब जे आहे नाचा प्रकार काय आहे, हे नशीब येतं कुठून, ते जातं कुठे, ते असतं कुठे, ते आपल्याला मिळतं कसं, मिळतं केव्हा, मिळतं कसं, मिळतं का, असे अनेक प्रश्न त्याच्यातून निर्माण होतात. आणि म्हणून नशीब नावाची गोष्ट जी आहे, मग आपण त्याला भाग्य पण म्हणतो. ते नशीब किंवा भाग्य हे जे आपल्याला वाट्याला येतं त्याच्यामध्ये आपला जो भाग असतो तो फार मोठा असतो. म्हणून नशीब हे कुठून आकाशातून खाली पडत नाही किंवा जमिनीतून वर येत नाही. तर हे नशीब नशीब ज्याला असं आपण म्हणतो ते आपण जे करतो त्या कर्मातून, त्या करण्यातून, त्या कृतीतून, त्या ॲक्शन्समधून नशीब नावाची गोष्ट निर्माण होत असते.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.